श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान. श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. समाजातील सर्व क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा योग्य मान सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची इतरांना ओळख व्हावी या अनुषंगाने संस्थेच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान करण्यात येतो. याही वर्षी संस्थेच्या माध्यमातून नवदुर्गांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षा सुप्रिया मुंबईकर, सामाजिक कार्यकर्त्या समिधा म्हात्रे, गट शिक्षणाधिकारी निर्मला घरत, सुधीर मुंबईकर यांच्या वतीने समिधा म्हात्रे सामाजिक क्षेत्र, डॉक्टर जागृती म्हात्रे वैद्यकीय क्षेत्र, तृप्ती भोईर पत्रकारिता, हेमांगी म्हात्रे शेतकरी क्षेत्र, निर्मला म्हात्रे आशा वर्कर, हर्षा ठाकूर स्वच्छता कर्मचारी, ॲडव्होकेट माधवी पाटील न्यायदान क्षेत्र, निर्मला घरत शिक्षण क्षेत्र, अपर्णा म्हात्रे पोलीस प्रशासन या नवदुर्गांचा शाल, गुलाब पुष्प, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह, साडी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुदेश पाटील, सचिव प्रेम म्हात्रे, सहसल्लागार कुमार ठाकूर, सदस्य माधव म्हात्रे, प्रणित पाटील, ओमकार म्हात्रे, साहिल म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, सूरज पवार, नवनाथ म्हात्रे आदी पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. विठ्ठल ममता बादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.